नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे भुवनेश्वरी दुर्गीशी बोलू लागत असते. भुवनेश्वरी म्हणते दुर्गीला, तुझ्या पायी सुनबाई घरी नाही आली. हल्लेच दुर्गी पण म्हणते, ताई तुम्हाला असं का बोलते बरं, मी काय केलं? त्याच्यात आता भुवनेश्वरी बोलते, तू निगेटिव्ह विचार खूप करत असते की सुनबाई घरी परत नाही आली पाहिजे, तुला असं वाटतं. दुर्गी पण म्हणते, नाही ताई, मी तिच्यासाठी साकडं मांडलं होतं देवापाशी, ती परत आली पाहिजे सुनबाई. आता भुवनेश्वरी पण बोलते, बस ग तू बस कर, तू कशी आहे मला माहिती आहे. अरेच आजी पण भुवनेश्वरीशी बोलते. आता आजी म्हणते भुवनेश्वरीला, ती मला सुनबाई म्हटली जर का तू शाळा बंद केली तर ती अजिबातच घरी परत येणार नाही. जर का तुला तिला घरी आणायचं असेल तर ती शाळा अजिबातच बंद नाही केली पाहिजे, तू स्वतःहून जा, तिची माफी मागण, शाळा अजिबातच बंद करू नको, तरच ती सुनबाई आपल्या घरी परत येईल. प्लीज माझं भुये तू ऐक. आतल्याच भुवनेश्वरी पण बोलते, आता ते सगळं कोर्टाच्या हातात आहे, आमच्या हातात काही पण नाही आहे, ती शाळा अजिबातच बंद होणार नाही. आणि राहिला प्रश्न त्यांना परत घरी आणण्याचा, आता आम्हीच जाऊन उद्या भेटतो आणि त्यांना घरी परत घेऊन येतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे अक्षरा चारुहासला फोन लावते, घरी काय घडलं ते सगळं विचारू लागत असते. आता चारुहास पण सगळा घडलेला प्रकार सांगतो की भुवनेश्वरीचा कसा माज उतरला, सगळे ढोल ताशावाले आले होते, तिथून आजीच फक्त बाहेर उतरली, तू आली नाही तर त्याच्याने भुवनेश्वरीचा चांगलाच माज उतरला, तिचा चेहरा एकदम बघण्यासारखा झाला होता. हे ऐकून अक्षराला तर प्रचंड आनंद होता. अक्षरा एकदम खुश होते. अक्षरा म्हणते, वा बाबा एकदम मस्त काम झालं. अरे चारुहास पण म्हणता, आता अक्षरा मी सांगतो तसंच कर तू, आता भुवनेश्वरी तुला भेटायला येईल, तुला ज्या काय अटी त्या सांग आणि तिच्याकडनं त्या मान्य करून घे, हीच योग्य वेळ त्या अटी मान्य करायची. अरेच अक्षरा पण म्हणते, तुम्ही दोघांनी ना मला योग्य वेळ एकदम चांगलं गाईड केलं. अरे चारुहास पण म्हणतो, तुम्ही दोघांनी गाईड केलं म्हणजे कोणी बरं? अरेच अक्षरा सांगते की अधिपतींचा पण मला कॉल आला होता, अधिपतींनी पण मला सगळं असंच करायला लावलं. हे ऐकून चारुहासला एकदम आनंद होतो. आता चारुहासला वाटतं आता अधिपती पण आपली साथ देईल, त्या भुवनेश्वरीचा तो पदर सोडून टाकेल. आता चारुहासला पण थोडासा आनंद होतो. आता चारुहास म्हणतो, आता मी जाऊन या भुवनेश्वरीची चांगलीच फिरकी घेतो. आता भुवनेश्वरीला सांगतो, आपल्याला लग्न करायचं आहे ना, केव्हा येणार आहे बरं अक्षरा परत घरी? लगेच अक्षरा म्हणते, बाबा प्लीज तुम्ही असं करू नका ना. आता लगेच चारुहास पण बोलतो, नाही अक्षरा हीच योग्य वेळ आता असं करायची, आता चांगला त्या भुवनेश्वरीची मजा घेतो मी, असं म्हणून आता चारुहास पण भुवनेश्वरी पुढे चांगलीच मजा घेणार राहतो. आता इकडे दुसऱ्या दिवशी भुवनेश्वरी पण देवळामध्ये जाते देवीला प्रार्थना करायला की लवकरात लवकर सुनबाईंना परत घरी घेऊन येऊ, त्याच्यासाठी तू पण आमची साथ दे. आता तेवढ्यात तिथे देवळात अक्षरा पण येते. अक्षराला बघून तर भुवनेश्वरीला एकदम शॉक लागतो. आता भुवनेश्वरी सरळ अक्षराची माफी मागणार राहते. आता भुवनेश्वरी अक्षरा पुढे गुडघ्यावर येईल का, आणि भुवनेश्वरी अक्षरा पुढे गुडघ्यावरती आल्यावरती अक्षरा परत काय करेल? अक्षराने ती अटी ठेवली होती, आता ती भुवनेश्वरी ती अटी मान्य करेल का नाही? मालिकेत नेमकं पुढे काय ट्विस्ट येते हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.